नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे Samarth Babar ब्लॉगमध्ये. मी Samarthची मम्मी भक्ती. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा, 6 ऑक्टोबर. तर त्याचं पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मी कोजागिरी पौर्णिमे स्पेशल रांगोळी काढणार आहे, त्यानंतर मसाला दूध आणि पोरांच्या गमती जमती.
आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेची सुरुवात करत आहे मी छान अशा सुंदर रांगोळीपासून. आणि हे रांगोळी मी बाहेर अंगणात किंवा तुळशीपाशी न काढता देवघरासमोर काढते. तर बाहेर मला जागाच नाही रांगोळी काढायला, त्यामुळे मग मी माझी हौस देवघरापाशीच पूर्ण करते रांगोळी काढायची. आणि मला खरंच रांगोळी काढायला खूप आवडतं. पहिलेही आपल्या डेली ब्लॉगमध्ये मी रांगोळ्या बऱ्याच वेळा दाखवलेल्या आहेत. आणि आता इथं मी छान अशी प्लेट घेऊन गोल सर्कल तयार केला आणि त्यामध्ये मी अगोदर चंद्र काढून घेतला. चंद्राचा प्रकाश पडला तिथं थोडीशी फेंट ब्ल्यू कलर वापरला आणि माझ्याकडे नव्हता, तर मी काय केलं, थोडी डार्क रांगोळी घेतली, त्यात पांढरी रांगोळी मिक्स केली आणि त्याला फेंट केलं आणि त्यानंतर परत नाव टाकलं. आणि नाव टाकते वेळेस माझ्या लक्षात आले की थोडीशी प्लेट मोठी घ्यायला पाहिजे होती, म्हणजे सुटसुटीत नाव आणि चांदण्या वगैरे काढता आल्या असत्या, पण तरी केलं मी एवढ्यातच छान असं ॲडजस्ट केलेलं आहे. तर आपली कोजागिरी पौर्णिमेची रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि मी रांगोळी काढते ना इतकं छान वाटतं. माझा लाडू तर सारखा रांगोळीकडे बघतो आणि मला प्रश्न असतो, आई मोलू, आई मोलू, रांगोळी मोलू. त्यानंतर बघा कोजागिरी पौर्णिमा असं नाव टाकलं. मला इथं तर खरं तर ग्लास काढायचे होते दुधाचे, पण जागाच पुरले नाही, त्यामुळे मग म्हणलं राहू दे. त्यानंतर देवासमोरही मंदिराच्या समोर छान अशी वेलबुट्टी काढली आणि अशी आहे आपली देवपूजा आणि रांगोळी आजची कशी
माहिती आहे का, हे जाळीन जाळीचं टोपण घेऊन आले आणि मला म्हणते मम्मी शरक गरम आहे. मी त्यांना म्हणते ना काय पण भांडे किंवा आंघोळीचं पाणी गरम आहे बाजूला शरक, तर तेच मला म्हणते मम्मी बाजूला शरक गरम आहे. आ पोलतंय तुला, पोलं ना मम्मीला, ऐक मम्मीला लय पोलतंय. आ गरम आहे की, आ गरम आहे.
चालू आहे. लाडू दादाला मदत कर ना. मदत तर लांब राहिली, मध्ये खोड्या खोड्या करतोय. ही करण काय स्माईल गोड देतोय, मम्मीचा राग गायब करतोय फक्त त्या स्माईलवर. दादाला मदत कर, बाळ माझं सगळं भरून ठेवते जिथल्या तिथं.
प्लॅन खूप भारी आहे, दूध खाली बनवायचं म्हणजे किचनमध्ये आणि गच्चीवरती घेऊन जायचं, कारण गच्चीवर तर नाही नेऊ शकत आम्ही, बनवू शकत, कारण आम्ही तिघच आहे घरी, पप्पा गावाकडून आले नाहीत अजून.
अगोदर मी दूध उकळायला ठेवते. त्यानंतर मसाला बनवते. काय झालं? दुधाचा मसाला मी घरी बनवलाय. काजू, बदाम, विलायची ह्यामध्ये टाकले. आणि अशा घरातल्या तिघांसाठी मी काचेच्या वाट्या काढून घेतलेत. ग्लास पण आहेत, पण वाट्या छान वाटतील. पाणी दे बाळाला.
पहिला मी पितो.
दूध तर पौर्णिमेचं मी आतमध्ये बनवते. तर चला बाहेर चंद्र आलाय का बघूया. ब्रह्मकमळला पाणी घालतेत. हां हां, घाला घाला.
दादा पप्पा.
चांदो मामा दिसते का रे समोर? अजून चांदो मामा दिसत नाहीये. बाहेर गेलं तर चंद्र दिसला नाही आणि किचनमधून चंद्र दिसतोय. हे बघा, आला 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 चंद्र आला. ए समो, ए बघ चांद मामा आला. ये ना इकडं,
म्हणलेलं ना इकडच्या साईडला.
पळ लवकर. ते बघ. ए लाडू, ये चांद मामा आलं, पळ.
म्हणलेलं इकडेच आहे.
ले आले का इकडे? ये चांदू मामा दाखवते. हे बघ चांदू मामा कसला गोल गोल आलाय. आला ना? चलो डुड्डू रडे करेंगे अब. डुड्डू. कोजागिरीचा चंद्र इतका छान आलाय की डायरेक्ट किचनमध्ये उजेड येतोय. तर चला पटकन दूध बनवूया. आमचा छोटा चंदू मामा. डायरेक्ट चंद्राचा उजेड दुधात, दूध आणि चंद्र एकसाथ. मसाला दूध तयार झाले आणि चंद्र ही डायरेक्ट किचनमध्ये, खूप भारी वाटलं. आणि या ठिकाणी मी 4 वाट्या काढलेत, तर एक जय बाप्पासाठी आणि 3 आमच्या तिघांसाठी. तर चला यामध्ये दूध काढूया.
चार ही काचेच्या वाट्या या ठिकाणी मी मसाला दूध काढलेला आहे. आणि चंद्राचा इतका छान उजेड डायरेक्ट किचनमध्ये आणि खिडकी पूर्व दिशेला असल्यामुळं ना छान असा उजेड आला आणि खूप भारी वाटलं बरं का. पण आहो असायला पाहिजे होते, म्हणजे सगळे एकत्र असतो ना आणखीन आपली पौर्णिमा छान झाली असती. कारण प्रत्येक पौर्णिमेला ते सोबत असतात, ह्या वेळेसच नव्हती. देवाला नैवेद्य दाखवला अगोदर 2 वाट्यामध्ये आणि मग आता चाललेली आहे मी वरती घेऊन.
चला चला गच्चीवरती जाऊ, चला मसाला दूध प्यायला कोजागिरी पौर्णिमेचं, चला.
तिघासाठी दूध घेऊन आम्ही गच्चीवरती गेलो. गच्चीवर गेलो तर काय इतका छान चंद्राचा चांदणं पडलं होतं ना, काय विचारू नका, बल्ब लावल्यासारखं एकदम.
मग आम्ही इथं थोडा वेळ ठेवलं, तसंच ट्रे ठेवला मी त्यावर छान असा चंद्राचा उजेड पडेपर्यंत आणि नंतरच दूध प्यायचं म्हणून विचार केला. तसं तर रात्री 12-1ला करायला पाहिजे, पण Samarth Samrat झोपतात म्हणून मी थोडंसं लवकरच केलं.
आलं बाळा, कुठं आहे दाखव बरं.
त्यानंतर लाडूला दूध दिलं प्यायला, लाडूने पिलं, समर्थनेही पिलं.
चांदू मामा कुठं आहे?
आम्ही सगळ्यांनी दूध वरती जाऊन खूप छान असं एन्जॉय केला.
लपाछपी खेळतोय चांदू मामा, येतोय जातोय सारखा.
आणि खरं सांगते, कोजागिरी पौर्णिमा आमची खूपच भारी झाली. पण वरतीच बनवलं असताना आणखीन भारी झाली असती, पण आम्ही दोघं तिघं असल्यामुळे ते शक्य झालं नाही.
दिवाळीची सुरुवात झाली आमच्याकडे, फटाके चालू आहेत पोरांचे.
तर नेक्स्ट टाईम आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि दिवाळीची सुरुवात झाली, इकडं फटाके फोडायला पोरं सुरुवात केलेली होते. आणि इथं बघा, मोठा तेलाचा डब्बा असतो ना, त्याच्या खाली समर्थचे फ्रेंड फटाके उडवत होते आणि Samarth इथून मस्त अशी त्यांची मजा बघत होता. आणि हे बघा, परत आम्ही थोड्या थोड्या वेळानंतर दूध पिलं, अर्धा एक तास खूप छान अशी वर एन्जॉय केलं आणि मग नंतर आम्ही खाली आलो.
तर चांदू मामाच्या चांदण्यामध्ये माझ्या बाळाने दूध पेलं दोघांनी पण.
इतकं छान चंद्र ना बाहेर यायचा, परत लपायचा आणि बाहेर आला ना Samarth Samrat खूप व्हायचे, आला आला लपला लपला, लपाछपी खेळत होता. आणि बघा लाडूचं तर सगळं लक्ष चंदू मामाकडंच होतं.
चांदू मामा आलाय, हाय कर चांदू मामाला.
आला आला आणि गेला गेला चालू होतं. ते खूप छान झाली.
हाय, कशा आहे विचार, खाऊ खाल्ला का विचार, चांदू मामाला खाऊ खाल्ला का विचार, दूध पिलं का?
तुम्ही कशी साजरी केली कोजागिरी पौर्णिमा मलाही कमेंटमध्ये सांगू शकता. तर खूप छान अशी झाली.
दूध पिया
वरती थोडासा उजेड बल्ब वगैरे असताना मग ते व्हिडिओ क्लिअर आला असता, पण वरती बल्ब ते काही नव्हता.
अजून जाते, लपतय का? लपाछपी खेळतय.
आणि मोबाईलच्या टॉर्चवरतीच आम्ही सगळं हे वर सेलिब्रेशन केलं.
लाडू काय चाललंय,
त्यानंतर मग आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर मग इथं चाललेला आहे लाडोबाचा खेळ, कारण झोपायच्या अगोदर त्याचं काहीतरी अशी उटपटांग हरकते चालूच असतात.
काय बनवते, काय बनवणार आहे तू? बापले बापले, पाय कसे आहेत? Good boy. हा बनवा बनवा, बनवल्यावर दाखवू. पांघरू घाल ना दादा, आजारी आपला. डोकं दाब दादाचं. हा दादाचं डोकं दाबा. एका हातानं दाबते, एका हातानं अभ्यास करते. <laughs> आधी दादाचं डोकं दाब दोन्ही हातानं. हा झाले. हा जे अभ्यास करायचा आहे ते झोपतंय आणि ज्याला झोपाय पाहिजे ते अभ्यास करते. इकडे बघ.